नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी तुम्हाला kanvle करून दाखवणार आहे. आता kanvle म्हणजे काय, खरं म्हणजे करंजांना सुद्धा kanvle असं म्हणतात. कधी कधी पुरणाचे kanvle असतात, कधी कोरडं सारण भरून kanvle असतात, किंवा कधी कधी नुसते सुद्धा अशा उकडीच्या पोळ्या म्हणतो ना आपण, जसं त्याला ते नुसतं त्रिकोणी घडी करून उकडून घेतात, तर त्याला सुद्धा kanvle म्हणतात. आता प्रत्येक घरामध्ये कशी जशी वेगळी पद्धत असेल तसं. पण मी मात्र kanvle हा शब्द पहिल्यांदा गजानन महाराजांच्या पोथीतच पहिल्यांदा ऐकला आणि आता गजानन महाराजांचा प्रकट दिन जवळ येतोय, तर त्यानिमित्ताने मी हा कानवल्याचा व्हिडिओ करतेय. तर खाज्याचे kanvle, पुरणाचे kanvle, उकडीचे kanvle असे वेगवेगळे कानवल्याचे प्रकार असतात. पण मी मात्र तुम्हाला आज थोडंसं पारंपरिक पद्धतीपेक्षा थोडेसे वेगळे असे kanvle करून दाखवणार आहे. म्हणजे फक्त मैद्याच्या ऐवजी कणिक वापरलेली आहे मी आणि करंजीचं सारण भरून हे kanvle केलेले आहेत. आणि तुम्हाला कानवल्याबद्दल अजून जर काही जास्त माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. पुडाचे kanvle म्हणजे काय, आपण जसं साट्याच्या करंज्या जे म्हणतो तर त्यालाच पुडाचे kanvle असं सुद्धा म्हणतात. कोणी कातून करतात, कोणी मुरड घालून करतात, तर असे कान कानवल्याचे वेगवेगळे प्रकार असतात. तर हे kanvle आता कसे करायचे आपण बघूया. तर मंडळी, हे खाज्याचे kanvle kanvle करण्यासाठी मी कणिक घेतली आहे. पारंपरिक रेसिपीमध्ये खरं म्हणजे मैदा घेतात, पण आपण शक्यतो आता सध्या मैदा प्रत्येक वेळेला अवॉइड करण्याचा प्रयत्न करतो. तर मी ही साधारण एक वाटी कणिक घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी अगदी थोडासा साधारण एक टेबलस्पून बारीक रवा घालणार आहे. एक चिमूटभर मीठ घालूया आणि तशी चिमूटभर साखर पण घालते, म्हणजे मग वरचे जे आवरण आहे ना तर ते थोडंसं कुरकुरीत होतं, छान लागतं. त्यानंतर एक दोन टेबलस्पून मी तेल गरम करून घेतलेले. आता हे तेल आपण याच्यामध्ये घालूया. आता हे सगळं एकत्र करून घेऊ. आपण नेहमी जसं म्हणतो असं मुटका वळेपर्यंत हे मोहन घालायचं याच्यामध्ये, म्हणजे मग तो छान खुसखुशीत होते. पा ही कणिक मी पाण्यानेच भिजवणार आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दूध वापरू शकता. पण आपण जेव्हा असं छान मोहन घालतो ना गरम, तर त्याच्यामध्ये दूध घालायची गरज नाही असं मला वाटतं. तर आता पाणी घालून याचा छान घट्ट गोळा करून घेऊया. तर असा घट्ट गोळा करून एक कमीत कमी वीस मिनिटं हा भिजायला पाहिजे, म्हणजे मग कणिक ती छान मुरते आणि मग आपले kanvle छान होतील.
हे खोबरं, पिठी साखर आणि थोडी भाजलेली कणिक, खसखस असं मी सारण हे करून ठेवलेलं आहे. आता हे kanvle मी नैवेद्यासाठी करते, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. आणि जेव्हा आपण असे स्टफ करणार असतो आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार असतो तर ते ड्रायफ्रूट्स अगदी बारीक चिरून घ्यायचे, नाहीतर मग ती करंजी किंवा कानवला फुटू शकतो. तर आता हे मी सगळं बारीक चिरून घेते आधी. हे सगळे ड्रायफ्रूट्स मी बारीक चिरून घेतले. आता हे सारणामध्ये मिसळून घेते. सारण आपलं तयारच आहे आणि हे सारण कसं करायचं ते मी करंज्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक पण मी देईन. तर आता हे सारण भरून kanvle कसे करायचे ते आपण बघूया. आता का kanvle जे आहे ते वेगवेगळ्या आकाराचे करता येतात, पण हा एक पारंपरिक प्रकार आहे तर तो मी तुम्हाला दाखवते. अशी लांबट पोळी लाटून घ्यायची आणि करंज्यांची पाती वगैरे अशी लाटताना नेहमी पातळ लाटायची, त्याच्याशिवाय तो पदार्थ चांगला लागत नाही. जाड असलं की अजिबात चवीला चांगलं लागत नाही. अशी बोटावर घ्यायची ही लांबट पारी आणि चिकटवून घ्यायचं असं, थोडासा भाग ओपन ठेवायचा आणि याच्यामध्ये आता आपल्याला सारण भरायचं. हे बघा, मी असं चारी तिन्ही बाजूनी चिकटून घेतलंय, एका बाजूनी, एक बाजू तर आधीच बंद आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण सारण भरूया. जेवढं सारण भरपूर असेल तर तेवढं ती करंजी किंवा तो कानवला खायला छान लागतो. तर असा हा लांबट केल्यामुळे थोडासा वेगळा आकार, पण साधारण करंजीसारखाच असतो. त्याच्यानंतर अशी मुरड आपण घालू शकतो त्याला. कानवला सहसा कातत नाहीत. अजून एक सोपा प्रकार मी तुम्हाला दाखवते. जसं आपण समोसा करतो ना तसं पण आपण करू शकतो. मुळात कानवल्याला विशिष्ट काही असा आकार नाहीये, करंज्यासारखे करंज्या करतात त्यात त्याला सुद्धा kanvle म्हणतात. हे असं मधोमध कट करायची पोळ पुरी.
ती पण अशी थोडी बंद करायची आणि याच्यामध्ये सारण भरायचं. मी अशी एका बाजूनी बंद करून घेतली आहे आणि याच्यात आपण आता सारण भरूया. तर असा त्रिकोणी आकाराचा समोशासारखा सुद्धा कानवला करतात. याला पण मी आता मुरड घालणार आहे अशीच. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कातू शकता किंवा काटे चमच्याने डिझाईन पण करू शकता, पण पारंपरिक पदार्थ आहे त्याच्यामुळे मी मुरड घातलेली आहे. तर आता हे kanvle आपण तळून घेऊया. एवढ्या साहित्यामध्ये असा एक मोठी करंजासारखा एक कानवला आणि एक त्रिकोणी असे चार kanvle माझे तयार झालेत. एक वाटी कणिक आणि एक टेबलस्पून मी रवा घेतला होता. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. तर मंडळी, हे kanvle तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की सांगा आणि तुम्ही पण असे kanvle करून बघा. करंजाच आहे पण काही विशिष्ट नैवेद्याला kanvle करायची पद्धत आहे, त्याच्यामुळे मी हे कानवल्याचा नैवेद्य केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.